रोपलावणीचा व्हिडिओ विचार करत होतो बनवू की नको, बनवू की नको, कारण टाईम भेटत नव्हता. कारण माणसं कमी असल्यामुळं टाईम व्हिडिओ करायला, शूट करायला टाईम भेटत नाही. तरीही मी तो व्हिडिओ केलेला, म्हणजे व्हिडिओ अगोदर शूट केलेला, इंट्रो मी नंतर बनवते. कारण पावसाळा आणि रोप लावणी हा व्हिडिओ बनवणं म्हणजे खूप भारी वाटतं. कारण प्रत्येक वेळी मी तो बनवतोच. पहिले पण माझे दोन ब्लॉग आहेत आणि हा तिसरा, आणि ह्याच्यानंतर एक चांगला एक दमदार ब्लॉग येणार आहे रोप लावणीचा. हा फक्त आमची स्वतःची आहे आणि बाकी तुम्हाला जवळपास 40 माणसं असतील रोप लावायला, तो दमदार व्हिडिओ बघायला भेटणार आहे. त्याआधी हा सुरू करूया ह्या आजच्या व्हिडिओला. तर नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर सुरू करूया आजच्या एका नव्या व्हिडिओला. रॉयल शेतकरी. ये की रे खाली, चिखलात उतार. तर नांगरायचा गुट्टा पळवायचा लाजतो का का असा? चला अरे द्या, सकाळ रात्री आंघोळ करायची, चल ये. पूर्ण धुकं पसरलं एकदम दाट. गेल्या वर्षी एकाने कमेंट केली होती की होय हा जास्त बोलतो जास्त.
काम पण कर. बाबा 9 मिनिटाचा व्हिडिओ असतो, 9 ते 10 मिनिटाचा, आणि काम असतं ते 10 तासाचं असतं. ते पण एक दिवस नाही, असे 20 एक दिवस आमचे जातात रोपामध्ये. तर 9 मिनिटाने एका दिवसाचा 10 तास, त्यामध्ये भरपूर फरक आहे. व्हिडिओ मी आता काय भेटत नाही कारण माणसं कमी आहेत आमच्या इथे, त्यामुळे थोडाच रोटर मारून झाला की तेवढंच जरासं 2 मिनिट सेकंदचा सीन घेतला, 5 सेकंदचा सीन घेतला, असंच घेतलं आहे. घरातल्यांना पण समजत नाही मी कधी व्हिडिओ केलं आणि कधीही केले सोडले, म्हणजे हे केले, त्यांना पण माहिती नसतं मी कधी व्हिडिओ करते वगैरे. आतापर्यंत ज्यांनी रोप ब्लॉग वगैरे सोडलेले आहेत तर त्यांनाच माहिती असेल की सीन म्हणजे ते 9 मिनिटाचा व्हिडिओ ठरवू शकत नाही की दिवसभर त्याने व्हिडिओज नुसता शूट केला आहे. कारण मी पूर्ण दिवसाचं म्हणजे पूर्ण रोप 9 मिनिटावर ते 10 मिनिटामध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. त्यामुळं असं नाही की 10 मिनिटामध्येच पूर्ण दिवस संपला.
पाणी आणली नव्हती काय त्या पाण्यावर पडलं सांगितलं.
मी मागे भरपूर वेळा लोकेशन दाखवले ते ह्याच डोंगरावरती, आणि मी तेव्हाही दाखवलं होतं या डोंगराखाली जी शेती आहे ती आमची पूर्णवरती डोंगर आहे. मध्ये 2 वेळा पहिल्या स्टार्टिंगचा एक ब्लॉग पण आहे, पूर्ण जे 2 ठिकाणी जंगल आरलं होतं आणि तिथल्या आमच्या 2-3 पट्ट्या गायब झालेल्या आहेत. हे मोठेच्या मोठे जंगल आहे, ह्यामध्ये जास्त करून गवारेडाच आढळतो. रोप लावणे म्हटलं की खूप मेहनतीचं काम असतं. जे शेती करतात रोप लावतात त्यांनाच माहीत, कारण सकाळी उठल्या उठल्या फ्रेश झाल्यावर समोर चहा नाही तर जेवणाचं ताट येतं. तर 8 वाजता जेवूनच डायरेक्ट इकडे यावं लागतं आणि संध्याकाळी मग 6:30 7, कधी कधी अंधारही पडतो, एवढा उशीर होतो वगैरे. जे शेती वगैरे करतात, जे भात शेती वगैरे, त्यांना काय सांगायची गरज नाही, त्यांना माहिती आहे किती हे होतं. आणि गाढ झोपही लागते आणि दुपारचं जे जेवत नाहीत, तर अशी शेती केली की एकाला 2 भाकरी गट्टाटा जातो.
पेरू, कढीपत्ता. घ्या घ्या घ्या.
नाही नाही.
कुठल्या रे?
आज गेली दोघं.
संध्याकाळचे 7 वाजून 7 मिनटं झालेले आहेत बराबर. तर पावसाळ्यात कसं दिवस मोठा असतो आणि रात्र लहान असते. तर शेतीची कामं म्हणजे जे शेती करतात त्यांनाच माहीत तिथे हे असते. आणि भात लावलं म्हणजे होत नाही, त्यानंतर भांगलणे वगैरे, त्याला पाणी पाजणे, पेढा वगैरे आरतात, त्या धरणे वगैरे भरपूर काही येतं आणि कापणी वगैरे. तर पूर्णपणे घाण झालेलं आहे. तर आईन गरम पाणी करून ठेवलं असेल. पावसाळ्यात कसं तुम्ही भिजला किंवा शेतीची कामं असली की नाही, संध्याकाळची जाऊन मस्तपैकी गरम पाण्यात आंघोळ केली ना, पूर्ण दिवसभराचा थकवा असतो तो पूर्णपणे निघून जातो, आळसही निघून जातो आणि फ्रेश व्हायला वाटतं, भारी वाटतं. तर हा ब्लॉग कसा मला सरळ शूट करता आलाच नाही, कारण यावेळी माणसं खूप कमी होते, त्यामुळे जेवढा होईल तेवढा मी शूट केलेला आहे. इथून मागचे पण माझे ब्लॉग आहेत, पण एक स्टार्टिंग मी ह्या शेतीपासूनच केली होती. मी जेव्हा यूट्यूब चॅनल स्टार्ट केलं तेव्हा मी विचार केला होता पौशा पक्षी तर स्टार्ट केला होता, तेव्हा मी ठरवलं होतं की शेतीच्या ब्लॉगपासूनच स्टार्ट करायचा, त्यामुळे तो शेतीचा व्हिडिओ टाकला होता स्टार्टिंगचा. तो जरा क्लिअर नसेल कारण तेव्हा माझा फोन थोडा पण सरळ नव्हता, साधा होता. तर आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला तर नक्की कमेंट करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाबा आणि धन्यवाद.